नमस्कार. एका फार महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आता मी बोलतोय. ती गोष्ट अशी आहे, लाईफ मॅनेजमेंटमध्ये मी यावर बऱ्याच वेळा चर्चा केली. आत्ताच्या परवाच्या लोणावळ्याच्या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्येही मी त्यावर भाष्य केलं. अनेक मंडळी भेटतात, चर्चा करतात, चिंतन आणि मनन करून झाल्यानंतर वार्तालाप करत असताना विचारतात की अमक्याचा मुलगा एवढा पुढे गेला, तमक्याचा मुलगा एवढा उद्योगपती झाला. आणि मग कालांतराने त्यांना असं वाटतं की आपल्यात पण त्या क्षमता आहेत, आपण का नाही होऊ शकत, आपली मुलं का नाही होऊ शकत. काय ना, मला एक गोष्ट फार या ठिकाणी महत्त्वाची सांगायची तुम्हाला. कधी कोणासारखं होण्याचा प्रयत्न करू नका, कधीच नका करू. त्यांचा विचार जरूर करा, अभ्यास करा. आमच्या B.Ed केस स्टडी नावाचा एक प्रकार आहे की तुम्ही केस स्टडी करू शकता एखाद्या विषयाची, परंतु कोणासारखं होण्याचा प्रयत्न करू नका. कारण की प्रत्येक माणूस वेगळा आहे. ह्या पृथ्वी तलावर जेवढे काही लोक आहेत ते सगळे वेगळे आहेत. कोणासारखा बनण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर त्याच्यासारखं तर बनणार नाहीच, परंतु त्या नादामध्ये, त्या अट्टहासापायी तुम्ही जे बनणार आहे ना ते पण राहून जाईल. पहा बरं का, याला किती मोठा अर्थ आहे की जर तुम्हाला तुमच्यासारखं बनायचं असेल, तुमचं एक उदाहरण या जगाला द्यायचं असेल तर तुलना कोणाशी करू नका. बस एवढंच मला सांगायचं. दोन वस्तूंची किंवा दोन व्यक्तींची तुलना केली म्हणजे आकलन कळते तुम्हाला, पण ते तुलना अर्थपूर्ण असावी. पहा, तुलना कशाची कशाशी कशासाठी करावी हे कळलं पाहिजे. लोकमान्य टिळक सुपारी खात, आपले आजोबा ते खातात, पण म्हणून आजोबा टिळक ठरू शकतात काय हो? सुपारीची तुलना होऊ शकते, सुपारी खाणे हा त्याच प्रकारच्या शैलीचा असू शकतो, पण लोकमान्य टिळक आणि आजोबा यांची तुलना होऊ शकते का मला सांगा? टेबलाला पाय असतात, गाईला पण पाय असतात, मग टेबलाचे पाय चालू शकतात का? गाई चालते. नेहरूंप्रमाणे शर्ट, जॅकेट, टोपी घालणारे किंवा नरेंद्र मोदींसारखे जॅकेट घालणारे खूप आहेत, मग सर्व काय नरेंद्र मोदी होऊ शकतील का हो? मी नाउमेद करत नाही हा, मी फक्त तुलना का करू नये हे सांगतोय आणि तुलना कशी साम्य नसते ते पण सांगतोय. काल परतवे आणि आजच्या काळामध्ये काही गोष्टी बदलत गेल्या आणि त्या बदलणाऱ्या गोष्टी जर तुम्ही त्याची तुलना आता करायला लागले तर काय अर्थ आहे त्याला?
म्हणून तुलना कधी करू नये. प्रत्येक व्यक्ती कालपरत्वे वेगवेगळी वागली. वरवरचे साम्य अंतरंगाचे साम्य होऊ शकत नाही. पहिलवानासारखा दिसणारी माणसे सुद्धा अनेक वेळा ही भोळसट आणि नेभळट असतात. पण सर्वसामान्य माणूस म्हणून एक म्हण पण आली होती मधी, फार चर्चा करायची मुलं त्यावर. आपल्याकडे फिगर नाही पण जिगर आहे. आपल्याकडे फिगर नाही पण जिगर आहे म्हणजे काय हो? एखादा व्यक्ती स्वतःच्या आविर्भावामध्ये म्हणजे तुकारामांच्या आविर्भावात आणि ज्ञानेश्वरांच्या थाटात बोलू पाहणारे समाधीचा मोह कधी म्हणजे समाधीस्थ होतील का? किंवा वैकुंठ गमन त्यांचं होईल का? जसं तुकाराम महाराजांना पांडुरंग नेण्यासाठी आले तसं कोण नेलं येईल का जर तसं बोलण्याचा प्रयत्न केला तर? याचे कारण त्यांना तसा आत्मबोध घडलेला नसतो. हे पंडित असतात. संतासारखे दिसणे सोपे आहे पण तसे घडणे अवघड आहे. आणि हे कळणे सुद्धा त्या माणसाला बोधाचाच एक भाग आहे. अनेकांना ते कळत सुद्धा नाही. तुलनेने मोह पडणे ही तशी नकळत गोष्ट आहे. हा प्रकार काही नवीन नाही, पण त्याचे औचित्य आणि मर्यादा यांचे एक वेळा तुम्ही विचार केला पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. एक विषयात कमी गुण पडलेला आपल्या मुलाला हिनवण्यासाठी पालक कधी शेजाऱ्याच्या मुलाचा दाखला देतात आणि म्हणतात, पहा तो कसा पहाटे उठतो, हे पहा तो दररोज शाळेत जातो, कधीही शाळा चुकवत नाही, आणि तू. खरे म्हणजे दोन मुलांची तुलना करू नये, त्यांच्यासारखा ते आणि तुझ्यासारखा तू असं म्हटलं पाहिजे, तू फक्त व्यवस्थित कर असं म्हटलं पाहिजे. दोघांचे आगळे पण वेगळे पण फार वेगळं असतं. कदाचित तुमचा मुलगा क्रिकेट खेळत असेल, चांगलं वक्तृत्व असेल, चांगलं भाषण करत असेल, चांगला डान्स करत असेल, चांगल्या प्रकारे तो बोलत असेल आणि कदाचित तो ते करत नसेल, पण ही अपेक्षा तुम्ही त्याची ती गोष्ट झाकून ठेवता आणि फक्त एकाच मुद्द्यावर त्याला आणून ठेवता, म्हणून मुलं फ्रस्ट्रेशनमध्ये जातात. माफ करा, मी जे बोलतोय ते स्पष्ट आणि क्लिअर बोलतोय. आपली पत्नी कितीही सुंदर असली तरी दुसऱ्याशीच सुंदर दिसते. एखादा माणूस गोरा पान, एकदम गोरा गोमटा, चांगले कपडे असले म्हणजे आपल्याला वाटतं अरे किती शहाणा माणूस आहे, पण त्याचे दुष्परिणाम तुम्ही पाहता का? 2 मिनिटात जाऊन तो सिगारेट ओढतो. मग त्याचं गोरंपण चांगलं असेल पण त्याचे सिगारेट ओढणं चांगलं आहे का? इतरांमधले चांगले गुण अनुकरणाने आत्मसात करा, त्यात काय वाईट नाही, परंतु कोणाशी तुलना करू नका. शाहरुख खान एखाद्या जाहिरातीमध्ये कदाचित एखादा गुटखा किंवा एखादं काही तंबाखू खात असेल, परंतु तुम्ही खाल्ली पाहिजे का? नाही. म्हणून कधीही तुलना करायची नाही. तुम्ही सिगारेट पिऊन शाहरुख खान सारखे होणार आहे का मला सांगा बरं? नाही होणार. पण कदाचित जर तोच वेळ तुम्ही स्वतः चांगल्या प्रकारे जर स्वतःचं आयुष्य आरोग्य जर टिकवायचं असेल तर तुम्ही त्या गोष्टीच्या आरी जाऊ नका. शाहरुख खानचा अभिनय गोष्ट घ्या, त्याची मेहनत गोष्ट घ्या, त्याची कष्ट करण्याची तयारी पहा, ह्या सर्व गोष्टी घ्या ना. तुम्हाला जे पाहिजे ते घेणार नाही, पण जे नको ते पहिलं उचलणार तुम्ही. म्हणून तुलनेचा मोह करायचा नाही. काही लोकांना दूध पचतं, काहींना पचत नाही, मग दूध पिण्याचा अट्टहास कशासाठी?
आयुष्यामध्ये छोटी छोटी उदाहरणं मी एवढ्यासाठी देतो की ते तुम्हाला दररोजची आपली वाटतात म्हणून ते मी देत असतो. नवीन विद्यापीठे, शिक्षण संस्था यांचा वस्तुविचार जर सीमित करणार आहे, पण कर्मवीर भाऊराव पाटलांनी वडाच्या झाडाखाली मुलांना शिकवलं ना, ते ज्ञानपीठ होतं. आताचं ज्ञानपीठ नाही असं मी म्हणणार नाही. आता वडाचे झाडं शक्य नाही एवढे मुलं वाढलेले आहेत. परंतु ज्ञान साधना करत असताना कुठल्याही कुठल्याही गोष्टी कोणाशी तुलना करू नये. विद्वानांच्या नेमणुका करणारे श्रीमंत असू शकतात, विद्वान असण्याची शक्यता असते. विद्वान श्रीमंत असणे अशक्य नसले तरी जवळजवळ अशक्य असते. पहा, ज्याच्याकडे धनाची श्रीमंती असते त्याच्याकडे मनाची असेलच असं नाही. यावरून एक प्रसंग आठवला म्हणून मी सांगतो. तुलना करत केली होती. कर्मवीर भाऊराव पाटलांनी काले या गावी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, त्याच्या आधीचा हा प्रसंग आहे. त्यांनी ओगलेंच्याकडे काच कंपनीमध्ये काम केलं, किर्लोस्करांकडे काम केलं. किर्लोस्करांचा नांगर कितीही चांगला असला तरी त्या काळामध्ये जमिनीला नांगरत असताना जमिनीला तो कापतो अशी वेड्या लोकांची, म्हणजे अडाणी लोकांची, वेड्या नाही अडाणी लोकांची एक प्रथा होती. आणि ते माणसं म्हणायची. अण्णांनी डफ घेतला, डफावर थाप मारली आणि सांगितलं, अरे फिरेल फाळ तर बदलेल काळ. आणि मग किर्लोस्करांचे नांगर विकून दिले, ओगल्यांचे काचा विकल्या. पण त्यांची एक भोळी बाबडी अपेक्षा होती की आता ही माणसं मोठी आहेत, पैसा खूप आहे, थोडासा पैसा थोडासा नफा मजुरांच्या मुलांसाठी मी शाळा काढतो, त्यांच्यासाठी खर्च करतील. कोणीही केला नाही. आपापल्या परीने ते ठीक होते, अण्णा आपल्या परीने ठीक होते. शेवटी नोकरी सोडली, समाजापुढे झोळी पसरवली आणि रयत शिक्षण संस्था सुरू केली. म्हणजे मला तुम्हाला एवढं सांगायचं या ठिकाणी की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या ध्येयाच्या प्रती जर एकनिष्ठ असाल, ध्येयाच्या प्रती जर कटिबद्ध असाल, तर तुम्हाला तुमचं ध्येय घेण्यापासून कोणीही अडवणार नाही. फक्त तुम्ही किती कटिबद्ध आहेत हे पाहिलं पाहिजे. म्हणून मोगऱ्याचा वास मोगऱ्याचा आहे, चमेलीचा वास चमेलीचा आहे. फणसाचा आकार पाहून कधी जांभळासारखं त्याची चव येईल का हो? किंवा वाघाचे पट्टे आहेत म्हणून तुम्ही एखाद्या कुत्र्याच्या अंगावर जर तसे पट्टे असतील तर वाघाचा आकार येईल का? वरच्या गोष्टी तुम्ही बदलू शकता, कबूतरला गरुडाचे पंख तुम्ही बसू शकता, पण आकाश भरारी मारायची ताकद रक्तात असली पाहिजे, रक्तात असली पाहिजे. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टींचा अभ्यास करावा लागेल. आपले अस्तित्व, अस्मिता, व्यक्तिमत्व हे स्वनिर्मित असलं पाहिजे, स्वनिर्धारित असले पाहिजे. त्याची कशाशी तुलना करू नका, पण स्वतःशी मात्र नक्की करा. स्वतः स्वतःमध्ये बदल करा. ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ना त्या करू नका, ज्या चांगल्या गोष्टी वारंवार करा, त्यामध्ये निपुणता आणा. मग पहा किती छान बदल होतो ते. आयुष्यामध्ये करण्यासारखं खूप आहे.
करत राहा, करता करता पुढे जा. आणि म्हणून वैश्विक दर्शनात आणि आधुनिक मानसशास्त्रात सामान्यत्व असणाऱ्या अनेक गोष्टी या ठिकाणी घडलेल्या आहेत. सर्व माणसे माणसे म्हणून सारखी असतात, पण प्रत्येकाने जीवन वेगळे असते. द्राक्षे म्हणून सर्व द्राक्षे सारखी, पण त्यांच्यातला प्रकारभेद असतात. सोन्याच्या अपेक्षेने सर्व सुवर्ण अलंकार एका प्रतीत असतात, पण घोट, पोत, वजन, अलंकार त्यामधले असणारी त्याची कलाकुसर वेगवेगळी असते. केवळ शुद्धत्वाचा कस लागला म्हणजे समानता विचारात घ्यावी. आणि म्हणून माणसाचं माणूसपण जरी सारखं असलं तरी माणूस वेगळा असू शकतो, याही गोष्टी लक्षात घ्या. कोणासारखं होण्याचा प्रयत्न करू नका, परंतु तुमच्यातलं तुम्ही होण्यासाठी मात्र अहोरात्र झटा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.